नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण होईल. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये खूप मोठा बदल झाला असून अरबी समुद्रामध्ये वारे चाळीस ते पन्नास प्रति तास वेगाने वारे वाहत असून हे वारे थेट महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे जोराच्या वेगाने वाहत आहे आणि याच वाऱ्याच्या वेगामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये तीव्र कमी दाब निर्माण झालेला आहे. तर ह्या तीव्र कमी दाबाचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पुढील तीन दिवसामध्ये अर्थात एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तसे पावसाची सुरुवात ही आज मध्यरात्रीपासूनच जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या दक्षिणेकडे मध्यम हलका राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेशाच्या पूर्वेकडे जोर कमी राहील. कर्नाटक राज्यात आणि गोवा राज्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आंध्र प्रदेशाच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाची स्थिती ही हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम मध्यम हलक्या स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज हा रामगुंडम, जगदलपूर, कांतमल या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज हा ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही, तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज अर्थात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये आणि मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे देखील बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी, धामणे, कानाकुंभी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडई, खानापूर, नेटूर, गुंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मोपासा, बिचोलियम, अंजुनियम, वालपोई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. मालवण तसेच महापण, कुडल, पोईप कासललाही अतिवृष्टीचा जोर असणार आहे. तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण ढगफुटी सदृश पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरमा, मुलगुण अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. बेलकर, सकरपा, राजापूर, रेपटण तसेच आसपासचा परिसर माखंजन ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाजा कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अड्डाला जबरदस्त स्वरूपात राहील. तसेच गारगोटी, बिद्री, राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, परोळा, संगळू, मलकापूर, कोकरूड या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. किनी, कोडाली, आष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, सल्लगा तसेच निपाणी, चिकोडी, मांजाटी, संकेश्वरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, शिरगुप्पी, कोडाचीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, धागलपूर, बिलर, जत, कानामडी, आडाली, तेलसंग या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही आष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव, विटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी, पुसेवली, औंध, रहिमतपूर, कोरेगाव, मोज, दिक्सल, बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणाद, अद्राकी इकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. मेढा, उडाले अतिवृष्टीचा जोर राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसोटोपोट, सागदेव, महाबळेश्वर, वाई इकडे ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. किनारपट्टीकडे हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, माकंजन अतिवृष्टीचा जोर राहील. दाभोल, दहागाव, खेड, दापोली, पाचवणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून खेटवल्ले, सासवड, धायरी, सुसगाव, पुनावले जबरदस्त स्वरूपात राहील. व्याहले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण इकडे ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे.
कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई अतिवृष्टीचा जोर ब बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, दौंड तसेच राहुलही जोरदार स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मंचर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा भिगवण, केटूर भिगवण रोड इकडे जोरदार स्वरूपात राहील. करमाळा, कोंडे, सेल्सेस, परांडा, कुर्डुवाडी, बेंबळे, टेंभुर्णी, इंदापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बराड शिंगणापूर, निंदाल, दहिवाडी, म्हसवड, पिलवी, बराड शिंगणापूर, सातारा, कोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. महूद बुद्रुक, भालवानी, बेलापूर, पंढरपूर, घेरडी, चिणके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, वडगरी, अलूर, नळदुर्ग, ओटीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, मोल, अंगार तसेच अरणगाव, वैभंग, पाणीगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. करमाळालाही जोरदार स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत तसेच दौंड, पडेगाव, श्रीगोंदा, पिटकेवाडी, जळगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. जामखेड, कडाष्टीला जोरदार स्वरूपात राहील. तसेच मिरजगाव आणि अंमळनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, भालवानी, टाकळीढोकेश्वर, आले आणि नारायणगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, वांबोरी, राहुरीला मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, माका, भक्तपूर, अमरापूर, ओडलबर्बा, बनासनी वासा जोरदार स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुकाबंद तसेच पुलतांबा मुसळधार स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, जवळके, वावी, नांदूर शिंगोटे, संगमनेर, आश्वी, वरवंडीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कर्जत, कुसब, पेठ, वाडा तसेच बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरी अतिवृष्टीचा जोर राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, निंजाले, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. खडवाली, उंबरपाडा, पिलबी, शहापूर, सम्राट, बुंडा, इगतपुरी, मुंडगाव, वडिवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून सपाले, पालघर, गोडमाल, वाडा, बोईसर, वाणेगाव, कासाक्रूट ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर बघितला असता वरवंडी, अश्वी, लोणी, वावी, जवळके मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे सिन्नर, निमगाव सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, ममदापूर, तालवड, नांदगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक देवळीला जोरदार स्वरूपात राहील. जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड, कळवणलाई जोरदार स्वरूपात राहील. देवळा, सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, चिंचवे, नामपूरला मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने, डोमकाई, डिवी, दिसाने, टिटाणे, चिंचखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे.
बोरचक, धनोरा, अक्कलकुवा इकडे मध्यम स्वरूपात आहे. सुत्राणे, नंदुरबार, शहादा, खरपाली, धोंडाईचा, शहादा तसेच केटिया, असोल, मालगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, वाडबिके, सांगवी, सुले, घोडी, सरले, सत्रसेन, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणेलाही मध्यम स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, पाली स्टेशन जोरदार पावसाचा अंदाज राहील. तरंगाव, एरंडोल तसेच अंमळनेर, परोळा मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, पाऊर, जामनेर हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगाव, कन्नड, हतनूर, पिशोर तसेच फुलंब्री मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूरला मध्यम हलका राहील. अलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सणासी, पिंपरी, काचूर, पाचूर, ढाकेपाल, पैठण, बनास, नेवासा, घोडेगाव, माका मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये मंगळूर, रामशेखसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर जोरदार स्वरूपात राहील. गुलपंगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागातही मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजरगावलाही जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, धारूर, केज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. तसेच परळी, अंबेजोगाई, घाट, नांदुरा, बर्दापूर, रेणापूर, लातूर रोड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, तारकेटबूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. ॲडशीपेठ, कामेगाव, बेंबली, वैरभंग, पानेगाव, तुळजापूर, तांदुळवाडी, नलदुर्ग, घोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच खिनतोट, निलंगणा, भाटंजी, औराशाजनी, हलसी, भालकी, उमरगा मध्यम स्वरूपात राहील. श्रांतपल्लाई मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मोरकी, रावणकोळा, हानेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, वडमुजुक, जळकोट, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुदरलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लोहा, कंधार इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यता आहे. गंगाखेड, पालम तसेच परभणी, जरी, बोरी, जिंतूर, पट मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी अतिवृष्टीचा जोर या भागात बघायला मिळणार आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेडलाही जोरदार स्वरूपात राहील. पेटुमरीला मध्यम हलका राहील. खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवट इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यातही जोर जास्त राहील. हिंगोली, औंध, कळमनुरीला अतिवृष्टीचा जोर राहील. मागाव, माहूर आणि इनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाडलाही जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपेठ, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बापूर, मेहकरलाई अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. मेहकर, डोणगाव, घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाबरगाव, पिंपरी गॉली, मोटाला, दिघी, नांदुर्णा, दासरागेट मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, आंदुर्णा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, मुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव जोरदार स्वरूपात राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजे, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा, सालदाणेलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्वका दुर्गवाडा, काटी, जळखेडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पलेगाव, बाबुलगावलाही जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटकेट, धारवा, जामोडा, कलम जोरदार पावसाचा अंदाज आहे. री, जवई, अर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, आलिदाबाद, निमगुडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट तुफान पावसाचा अंदाज राहील. बारबडी, तुळजापूर, वर्धा, जामणी, बुरीकोकटे, आर्वी, वडोणा, लाडगड या भागातील तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि नागपूर जिल्ह्याकडे दुतीवाडा, कुडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, नागपूर, हिंगणा, पाचगाव अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वाघोली, पारशिवनी, रामटेक, पनेरा, गोटी, बडेगाव, विश्वा, उमरी, सावरणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोला, गोबरवाही, तुमसर तसेच असोली, कंधारी, चिखली, भंडारा, वर्धी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगावलाही जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोथमगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, किमटीमेदा, दिसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालीटोला अतिवृष्टीचा जोर राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मुलसावली, गडचिरोली, चामोर्शी या भागातही तुफान पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, पासीवाडा, सुंदरा या बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, वणी, कायर, घुगस रोड, मोरली, कुटवाडा, चरमुके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.